मुरबाड तालुक्यातील विविध पर्यटन स्थळांवर लागू करण्यात आलेल्या मनाई आदेशाकडे दुर्लक्ष केले जात आहे. पर्यटकांच्या सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी प्रशासनाने 15 जून ते 30 ऑगस्ट 2024 या कालावधीत कलम 144 अंतर्गत निर्बंध लादले आहेत. असे असतानाही माळशेज घाटासारख्या धोकादायक ठिकाणी पर्यटक मुक्तपणे फिरत आहेत आणि घाटातून वाहणाऱ्या धबधब्याखाली मस्ती करत आहे. असुरक्षित राखीव भिंती आणि दरड कोसळण्याची शक्यता यांसह घाटाची स्थिती अत्यंत वाईट आहे. प्रशासनाने सुरक्षा व्यवस्था केली असली तरी पर्यटकांच्या निष्काळजीपणामुळे अपघाताचा धोका वाढला आहे. माळशेज घाटात मद्यपी खुलेआम मद्यपान करून रस्ते अडवताना दिसत आहेत. अशा प्रकारचे दुर्लक्ष केवळ पर्यटकांसाठीच नव्हे तर इतर लोकांसाठीही धोक्याचे ठरू शकते. प्रशासनाने यावर त्वरित आणि कठोर कारवाई करणे आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यात कोणतीही अनुचित घटना टाळता येईल आणि सर्वांची सुरक्षितता सुनिश्चित करता येईल. ब्युरो रिपोर्ट, मुरबाड, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.